mumbai मध्ये अखिल भारतीय भजन संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. अखिल भजन संप्रदाय हितवर्धन मंडळ यांच्याकडून संमेलनाचं आयोजन करण्यात आलं. संमेलनाचं हे पहिलंच वर्ष आहे. या संमेलनाला झी 24 तासचे संपादक Kamlesh Sutar उपस्थित होते. भजन ही एक सुंदर परंपरा आहे आणि आज तरुण देखील मोठ्या भक्तिभावाने ही परंपरा जोपासतायत, ही चांगली बाब असल्याचं मत झी 24 तासचे संपादक Kamlesh Sutar यांनी यावेळी व्यक्त केलं.
आजही लाखोंच्या संख्येने वारकरी पंढरपूरच्या विठोबाच्या दर्शनाला जातात आणि एक सगळ्यात दुसरी आवर्जून सांगण्याची गोष्ट की तिथे सुद्धा आमची तरुण मुलं आवर्जून जात आहेत. भजन फक्त इथे भजनी मंडळाच्या माध्यमातून ते करत नाहीयेत, तर नवीन नवीन त्यांना समजणाऱ्या भाषांमधून आज अनेक युट्यूबर्स आहेत, रील स्टार आहेत, एक रॉक बँड सारखे म्हणजे गिटारवर आणि याच्या सुद्धा वाजणारी भजनं आज आपल्याला बघायला मिळतात. यांना त्या प्रकारे त्या पिढीला समजणाऱ्या, त्या पिढीला आवडेल अशा भावनेतून ही सगळी भजनं व्यक्त केली जातात. हे सगळ्यात आनंदाची बाब आहे. ही परंपरा फक्त संस्कृती रक्षणासाठीच नाही, इथल्या मराठी अभिमानासाठीच नाही, तर इथल्या प्रत्येक मराठी माणसाचा एक आत्मा, एक श्वास असणारा आपला हा भजन आज मी तुमच्या समोर या प्रकारे.